congress अल्पसंख्याक विभाग के प्रदेश उपाध्यक्ष मसूद अहमद खान, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस के सरचिटणीस सुरेंद्र घोडकर साहेब, समाजवादी पक्षाचे जिल्हा अध्यक्ष जावेद खान साहेब, माननीय प्रफुल्ल सावंत दादा, कुमार कोथळीकर साहेब, मागासवर्गीय SC अनुसूचित जाती विभागाचे शहर जिल्हाध्यक्ष सत्यपाल सावंत आणि इतर उपस्थित मान्यवर सर्वांचं मी हार्दिक स्वागत करतो. आपण सर्व अत्यंत कमी वेळेत उपस्थित राहिला. सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार व्यक्त करून स्वागत करतो आणि जिल्हाध्यक्ष माननीय हनुमंतराव बेटमोगरेकर साहेब यांना विनंती करतो आणि आपल्या मनोगत व्यक्त करावे.
कालच congress पक्षामध्ये प्राध्यापक भिंगे साहेबांचा प्रवेश झाला. नागपूर येथे देशाचे congress पक्षाचे अध्यक्ष माननीय खरगे साहेब, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोलेजी, विधिमंडळाचे गटनेते बाळासाहेबजी थोरात यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये काल नागपूर येथे भिंगेंचा प्रवेश झाला. ते आज काँग्रेसच्या कार्यालयामध्ये, जिल्हा congress कार्यालयामध्ये उपस्थित झाल्यामुळे congress पक्षाच्या वतीनं मी जिल्हा congress कमिटीच्या दक्षिण आणि उत्तरच्या वतीनं आपलं त्यांचं स्वागत करतो. आणि आपल्या सर्वांना माहित आहे की उद्या होऊ घातलेल्या लोकसभेच्या रणधुमाळीमध्ये प्राध्यापक भिंगे साहेबांनी देश पातळीवरचा आणि राज्य पातळीवरचा आणि जिल्ह्याचा विचार करता congress पक्षामध्ये प्रवेश करण्याचा त्यांचा उद्देश ते निश्चितपणाने सांगतील. आणि पुन्हा एकदा congress पक्षामध्ये आल्यामुळं निश्चितच काँग्रेसची ताकद भिंगे साहेबांमुळे वाढेल, जिल्ह्यातील congress भक्कमपणानं उभा राहील, त्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा राहील. आणि यापुढे सुद्धा काँग्रेसचे जे जे प्रोग्राम देश पातळीवर, राज्य पातळीवर आमच्यासाठी येतील तेव्हा निश्चितपणानं भिंगे आणि आम्ही खांद्याला खांदा लावून congress गावागावामध्ये वाढवण्याचं काम शहरामध्ये असेल, ग्रामीण भागामध्ये असेल, आपलं काम निश्चितपणानं चांगल्या पद्धतीनं पूर्वी ज्या पक्षामध्ये होते तिथे इमानी करत होते याच्यापेक्षाही जास्तीचं मन लावून congress पक्षामध्ये काम करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा जिल्हा congress कमिटीचा अध्यक्ष आणि सर्व congress जणांच्या वतीनं प्राध्यापक भिंगे साहेबांचं स्वागत करतो आणि थांबतो. धन्यवाद.
कर लो
ये भी रखो भैया, ये भी रखो, इसके ऊपर रखो. हेलो, ये ऊपर रखो. साउंड हाँ, आ जाओ, आ गया.
वो रच्चू में आऊंगा बोले. नहीं तो हो जाएगा तो.
आज भिंगे साहेबांना congress पक्षामध्ये प्रवेश केला. या समाजाचे प्रमुख, आमचे सर्वांचे लाडके उमेदवार वसंतराव पाटील, आमदार आमचे मोहनराव भेट आदरणीय भिंगे साहेब, मंचावर सर्व प्रमुख आमचे सतार साहेब, शहर अध्यक्ष सुभाषराव बोले, वडदकर साहेब, सर्वच मित्र. ज्या दिवशी अशोकराव चव्हाण साहेब भाजपमध्ये गेले त्या दिवशी मला भिंगे साहेबांचा फोन आला होता. काय म्हणले, काका मी काँग्रेसमध्ये आले, तुम्ही तिकडे जाता, तुम्ही थांबा काँग्रेसमध्ये म्हणलं होतं, आठवत आहे मला. नंतर दिलीप धोंडगेचा फोन आला, काका तुम्ही congress थांबा. नंतर जाकीर चौचा फोन आला, काका जाऊ नका काँग्रेसमध्ये थांबा. माझ्या गोष्ट आठवतं. मी म्हणलं तुम्ही तर याच, आणि मी जाणार नाही, मी जाऊ शकत नाही. या महिना दीड महिना झाला, माझा मित्र माझे दोस्त भिंगे साहेब आले. निश्चित मी congress पक्षातर्फे त्यांचं स्वागत करतो. मला माहिती भिंगे साहेबांचं काम या उद्याच्या लोकसभेमध्ये आमच्या साहेबांना भिंगे साहेबांची मदत होणार आहे. निश्चित भिंगे साहेब मन लावून काम करा, पूर्ण पूर्ण ताकद वापरा, उमेदवाराचा विजय होणार आहे, पण तुमची ताकद लावा, तुम्ही लावता मला माहिती आहे बरं का. भिंगे साहेब लवकर काँग्रेसमध्ये प्रवेश करावा म्हणून मी एक महिन्यापूर्वी त्यांच्या घरी गेलो. बाई म्हणल्या काका साहेब नाही, चहा घ्या. मी म्हणलं साहेब ते बोलायचं साहेबांना. चटकन साहेबांना बोललो, साहेब म्हणले कॅन्टीनमध्ये या, कॉलेजच्या कॅन्टीनला बोलले. त्यांचे मित्रमंडळी होते. त्या दिवशी माझ्या लक्षात आलं, हे माणूस नक्की साहेब आमच्याकडेच. मित्र मला आनंद आला काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून, अध्यक्ष नंतर आधी कार्यकर्ता आहे. आमच्या पक्षाला एक बळ देणारा एक चांगला नेता दुसऱ्या पक्षातून आमच्याकडे प्रवेश करतो. निश्चित या प्रसंगी मी पटोले साहेबांचे, खरगे साहेबांचे, थोरात साहेबांचे आभार मानतो. मला खरगे साहेब विचारले, एक मोठा नेता आपल्याकडे आला, साहेब 0 मिनिटात घेऊन यालो म्हणले, निघाले म्हणले. मी काय साहेब फोन केलो, काका तुमच्या घरी येऊन जाणार होतो पण घाई होती नागपूर आल्यावर भेटू म्हणलं. या ठिकाणी पत्रकार बंधूंना विनंती करू इच्छितो, एक आमच्या काँग्रेसचा काळ चांगला आहे, वाटलं काळ पडेल, पण एक एक चांगला माणूस काँग्रेसमध्ये आलाय, याच्यावर निश्चित आमच्या उमेदवाराचा विजय तर आहेच, पण एक एक नेता भिंगे साहेबांसारखा. भिंगे साहेबांना या प्रसंगी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि त्यांना नम्र विनंती करतो, साहेब 10 दिवस बाकी आहेत, ताकद लावा, मी तुमचा मित्र आहे, ताकद लावा अशा आग्रहाची विनंती करतो. 2 शब्द संपवतो. धन्यवाद, नमस्कार.
प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट सुरेंद्र घोळसकर यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या मार्गदर्शन करावं.
कालच congress पक्षामध्ये प्रवेशित झालेले आणि अनेक दिवसापासून सामाजिक चळवळीमध्ये आमचे सहकारी राहिलेले प्राध्यापक यशपाल भिंगे सर यांचं महाराष्ट्र प्रदेश congress कमिटीच्या वतीनं मी congress पक्षामध्ये स्वागत करतो आणि निश्चितपणानं नांदेड जिल्ह्याच्या congress पक्षाला एक मोठी ताकद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. कारण मागच्या लोकसभेला आपल्या सगळ्यांना माहिती आहे की भिंगे सरांना 1.5 लाखाच्या वर मतदान झालेलं आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणानं भिंगे सरांच्या पाठीशी जे काही मतदार आहेत त्यांचा या मतदानामध्ये निश्चितपणानं परिणाम होईल आणि आमचे अधिकृत उमेदवार वसंतरावजी चव्हाण साहेब हे भरभक्कम मताने विजयी होतील अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि भिंगे सरांना congress पक्षामध्ये खूप खूप स्वागत करतो आणि पुढील काळासाठी शुभेच्छा देऊन मी थांबतो. धन्यवाद.
महानगर अध्यक्ष अब्दुल सत्तार साहेब यांनी आपला मनोगत व्यक्त करावे.
आज श्री जसपाल भिंगे कल congress में नागपुर में जो हमारे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे के सामने, प्रदेश अध्यक्ष नाना भाऊ पटोले, बाला साहब थोरात के सामने जो प्रवेश हुए जसपाल भिंगे साहब, मैं नांदेड़ शहर के अध्यक्ष के नाते उनका अभिनंदन करता हूँ और आने वाले वक्तों में congress को मजबूत करिए ऐसी उम्मीद रखता हूँ उनसे. फिर एक बार उनका शहर congress अध्यक्ष की जानिब से धन्यवाद करता हूँ और आने वाले वक्त में आप हमारे congress पार्टी मजबूत करिए, इतना कहते अपने खत्म करता हूँ.
आदरणीय मोहनराव आंबाडे साहेब.
कालच देशाचे नेते खरगे साहेब आणि महाराष्ट्राचे नेते नाना पटोलेजी, थोरात साहेब यांच्या सोबत आमचे मित्र भिंगे साहेब यांनी काल प्रवेश केला. या प्रवेशानिमित्त 100% मनातून यांचं अभिनंदन करतो. तसेच समोर बसलेल्या सर्व पत्रकार बंधूचे अभिनंदन करतो. खरोखर भिंगे साहेब प्राचार्य तर त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे. ते वक्तृत्व चांगले तर एक निर्मळ मनाचा माणूस आहे आणि त्यांचा समाजाला व congress पक्षाला 100% फायदा झाल्याशिवाय राहणार नाही आणि काँग्रेसमध्ये भर पडली असं म्हणायला काय हरकत नाही. त्यामुळं पुढील त्यांचा काम चांगलं चालावं एवढंच या ठिकाणी सांगतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
मी बोलूच नाही.
आज
तुम्हीच नवरदेव होय.
नाही, आता उभा टाकले तर उभा टाकून बोलावं लागलं. कालच माननीय खरगे साहेब, थोरात साहेब, माननीय पटोले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक नांदेड जिल्ह्याचं झुंजार नेतृत्व असणारे, सर्वांना परिचित असणारे माननीय भिंगे साहेब यांनी congress पक्षामध्ये प्रवेश केला.
दादा.
त्याबद्दल मी माझ्या वतीनं माझ्या मतदारसंघाच्या
असताना सुद्धा असंवैधानिक वर्तन करून त्यांनी या लोकशाहीला कलंकित केलं आणि त्याचा परिणाम म्हणून वरिष्ठ सभागृहापासून मला वंचित राहावं लागलं. दरम्यानच्या कालखंडामध्ये आपल्याला माहिती आहे की आपण आपल्या वर्गासाठी, म्हणजे मी शेतकरी वर्गातून आलो तर माझ्या वर्गासाठी आपण काम केलं पाहिजे. आणि देशामध्ये दिवसेंदिवस क्रायसिस वाढत चाललेला असताना आम्हाला केसीआर साहेबांच्या कामाचं आकर्षण वाटलं आणि त्यामुळं मी 2-3 वेळेला तिथे भेटी देऊन ते काम पाहिलं, कारण आम्हाला आकर्षण जे आहे ते काम करणाऱ्या माणसाचं आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की मागच्या विधानसभेच्या निकालामध्ये केसीआर साहेब पराभूत झाले, त्यांची मुलगी आज तिहार जेलमध्ये आहे आणि त्यांनी महाराष्ट्राच्या साठीचं शटर लावून घेतलं आणि त्यामुळे आता संवादच नाहीये. आम्ही संवाद करण्याचा प्रयत्न करत होतो परंतु संवाद होऊ शकला नाही. परंतु आज घडीला आपण पाहतोय की लोकशाहीवरचं हे संकट, ज्या पद्धतीनं मराठवाड्यामध्ये रजाकारी आपण बघितली, आज देशभर एक रजाकारीचं वातावरण आहे. 72 पत्रकार आपल्या इथले गायब आहेत. दुसऱ्या बाजूला आपण असं म्हणतोय की मोदी गॅरंटी द्यायला लागलेली आहेत, मात्र मागच्या वेळेला त्यांनी जे काही शब्द दिले होते ते कुठले शब्द त्यांनी पाळलेले नाहीत. शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत. कृषीची व्यवस्था सगळी बिघडल्यामुळं मराठा समाज असो, धनगर समाज असो, माळी समाज असो, लिंगायत समाज असो, हे सगळेजण आरक्षणासाठी आंदोलनाच्या भूमिकेमध्ये आहेत. ही व्यवस्था बिघडली याचं ते द्योतक आहे. आणि त्याचबरोबर ही घटना आपल्या महाराष्ट्रामध्ये घडली की जसं पंजाबमध्ये जालियनवाला बाग घडलं त्या पद्धतीनं आपल्या इथे जालना जिल्ह्यामध्ये मराठा समाजाच्या भगिनी आणि बांधवावरती अमानुष लाठीचार्ज करण्यात आला. या सगळ्या घटना घडत असताना माझ्यासारखा कार्यकर्ता स्वस्थ बसणं हे उचित नव्हतं आणि त्यामुळे आज माझं व्यक्तिगत राजकारण हे काय असेल ते बाजूला ठेवून राहुलजी गांधी ज्या पद्धतीनं काँग्रेसचं चरित्र पालन करण्याचा प्रयत्न करीत आहेत, या देशातील पुरोगामी परिवर्तनवादी विचार घेऊन वावरणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना ज्या पद्धतीने ते आवाहन करीत आहेत, या आव्हानाला आपण तत्परतेनं प्रतिसाद द्यावा या भूमिकेतनं. आणि ही मंडळी सगळी या नांदेड जिल्ह्यामधले मोठे नेते, माजी मुख्यमंत्री दुसऱ्या पक्षात गेल्यामुळं ही सगळीच मंडळी माझ्याशी बोलत होती आणि आपण टीम वर्क करून या ठिकाणी काम करू अशा पद्धतीची एक भूमिका पुढे आली. आणि म्हणून आज कोणत्याही पद्धतीनं भाजपला रोखणं ही आपली प्राथमिकता आहे. माझ्या राजकारणामध्ये मला वैयक्तिकच जर तुम्ही विचारलं तर मी एक रेषा ओढून घेतलेली आहे की भाजपाच्या कक्षेमध्ये आपण जायचं नाही. मला सुद्धा निमंत्रण होतं लोकसभा झाल्यानंतर, परंतु भाजपाच्या कक्षेमध्ये जायचं नाही, कारण भाजपाचं जेनेटिक हे माझं जेनेटिक नाही. माझं जेनेटिक छत्रपती शिवाजी महाराजांचं, अहिल्यादेवी होळकरांचं, ज्योतिराव फुले, बाबासाहेब आंबेडकर आणि भगतसिंगाचं जेनेटिक आहे. माझं जेनेटिक गोडसेचं जेनेटिक नाही, हे मी या ठिकाणी खंबीरपणानं सांगू इच्छितो. आणि म्हणून एक भूमिका म्हणून आपण काँग्रेसकडे गेलं पाहिजे आणि कोणत्याही पद्धतीने येन केन प्रकारे आपण बीजेपीला बळ दिलं नाही पाहिजे. या भूमिकेतनं मी काल राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या हस्ते प्रवेश केलेला आहे. मला वाटतं की उकड्याच्या एवढ्या वातावरणामध्ये एवढं पुरेसं आहे. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मी धन्यवाद व्यक्त करतो. माझं स्वागत congress कमिटीने केलं त्याबद्दल त्यांचे देखील धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला पद वगैरे देण्याचं आश्वासन दिलंय का? भिंगे साहेब, तुम्हाला काही पद वगैरे देण्याचं आश्वासन दिलंय का?
नाही, पदाचं काही आश्वासन घेतलेलं नाही, परंतु ते आता करतील.
ज्या आंबेडकरी मतांनी तुम्हाला नेता केलं त्या आंबेडकरी मताकडे आपण पाठ फिरवला. ज्या शरद पवार यांनी तुम्हाला आमदारकीसाठी नॉमिनेशन केलं त्या शरद पवारांकडे आपण पाठ फिरवला. पीआयसीचा विषय वेगळा. दोन्ही समाजाकडे आपण पाठ फिरवल्यानंतर या ठिकाणी वसंतराव चव्हाणांच्या पाठीशी जो आंबेडकरी समाज आहे तो समाज आपल्या आगमनामुळे नाराज होणार नाही काय?
पत्रकार तरडेंनी आता जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर आधी मी देऊ इच्छितो. शेवटी आम्ही आमच्या इलेक्शनमध्ये सुद्धा प्राधान्यक्रम ठरवलेला आहे. congress राष्ट्रवादी ही जर आपली राजकीय विरोधक आहे, भाजप शिवसेना ही आपली राजकीय विरोधक आहे, पण या दोन्ही विरोधकांना अंगावर घेण्या इतपत बळ आपल्या पक्षाजवळ नाही. त्यामुळं आज घडीला भाजप ही देशाची शत्रू आहे, नुसतं राजकीय विरोध म्हणून नाही, ही देशाची शत्रू आहे असं आम्ही मानतो. आणि त्यामुळं आपण ज्या बाजूला अधिक बळ आहे तिकडे बळ दिलं पाहिजे. आपल्या बळाचं विघटन जर झालं तर त्याचा फायदा बीजेपीला होणार आहे. ही भूमिका त्याही वेळेला आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्यापुढे मांडलेली होती. परंतु नंतरच्या कालखंडामध्ये आपण पाहिलंय, कारण लोकसभेमध्ये भीती आणि विधानसभेमध्ये युती अशा पद्धतीची घोषणा मीच केली होती पक्षात असताना.
परंतु विधानसभेला युती झाली नाही आणि त्यामुळे मी एकटाच नव्हे तर जवळपास त्यांचे 2 वेळेला आमदार असणारे हरिभाऊ भदे बाहेर पडले, बळीराम शिरस्कर बाहेर पडले, त्याचबरोबर विजयराव मोरे बाहेर पडले, लक्ष्मण माने बाहेर पडले. ही मोठी टीम आहे. तर त्यामुळं मी एकटाच माझी भूमिका घेतली नाही, एक सामूहिक भूमिका त्यावेळेला पुढे आली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये बीजेपीला बळ द्यायचं नाही ही भूमिका मी आजही सांगतो. आणि त्यावेळेला मी बीजेपीत जाऊ शकलो असतो, परंतु बीजेपीत जायचं नाही माझी व्यक्तिगत भूमिका आहे, कारण 3 पिढ्यापासून आम्ही समाजवादी विचाराचे आहोत, माझे आजोबाई स्वातंत्र्य सैनिक होते. त्यामुळं बीजेपीला बळ मिळेल अशा पद्धतीची कुठलीही राजकीय कृती करायची नाही या भूमिकेवर आम्ही आहोत. आणि मला वाटतं की आंबेडकरी समाज देखील शेवटी ही बाबासाहेब आंबेडकरांचीच भूमिका आहे, कारण ज्या वेळेला अतिरेकी विचार करणाऱ्या पक्षांच्याकडे इथलं बहुमत जाईल त्यावेळेला देशाचा नासोडा होईल, हे बाबासाहेब आंबेडकरांनी सुद्धा विधान केलेलं आहे. म्हणून एक्स्ट्रीमिस्ट शक्तीला आपण बळी पडायचं नाही. आणि आजही आपण बघताय की आंबेडकरी जनतेमध्ये सुद्धा आज हे चिंतन सुरू आहे की जर पुन्हा एकदा देशाचा दुश्मन आपल्या उरावर बसणार असेल तर पुढचे दिवस आपल्या लोकशाहीसाठी आणि संविधानासाठी वाईट असणार आहे. त्यामुळं व्यक्तिगत लाभ आणि प्रेमाचे मुद्दे बाजूला ठेवून ही देशाची निवडणूक आहे या अर्थानं आपण त्याला पुढे सामोरं गेलं पाहिजे, ही माझी भूमिका.
एक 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 एक
काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना माझा प्रश्न आहे, ज्या सामान्य कार्यकर्त्याला बाळासाहेब आंबेडकरांनी मागच्या निवडणुकीत उभं केलं, 1,75,000 मतं मिळाली, ती काय एका यशपाल भिंगेच्या नावाने मिळाली नव्हती. हे वंचित बहुजन आघाडी MIMच्या लोकांच्या ह्याच्यात झाली. त्याच्यानंतर जे काही 1,75,000 मत मिळाले, त्याच्यानंतर 5 वर्षात 4 पक्ष बदलणाऱ्या एका व्यक्तीला आपल्या काँग्रेस पक्षाला काय फायदा होईल? आणि एक सांगतो, दलित वर्गामध्ये त्या भिंगे नावाच्या व्यक्तीला जो विरोध आहे, संताप आहे की ज्यांनी 1 लाख घरच्या म्हणजे माय लेकींनी, गरीब लोकांनी आपल्या कष्टाचे पैसे देऊन निवडणुकीत मिळवण्यासाठी पैसा दिला आणि त्यांनी दगा दिला म्हणून त्याचा जो राग होता तो राग तुमच्या पक्षाला सहन होईल का?
आपल्या या चार वेळेला पक्ष बदलल्यामुळे आपल्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह.
पत्रकारांनी जो प्रश्न विचारला आहे, आमचे देश पातळीवरचे नेते व महाराष्ट्र प्रदेशचे नेते सर्व गोष्टीचा विचार करून आणि ज्यांनी आता भाजपवाले तर कोण्या कोण्या पद्धतीचे लोक पक्षात घेऊन आहेत आपल्या सर्वांना माहिती आहे. आता हे पक्षांतर झालं, त्यांनी कशाबद्दल दिले, काय आले, कशाबद्दल त्यांनी खुलासा केलेला आहे, त्याबद्दल जास्त खुलासा करण्याचं एवढंच आहे की पक्षाला गरज पडली, पक्षाला आवश्यकता होती, जसे जसे निवडणुका येतात निवडणुकीमध्ये समोर जात असताना जास्तीत जास्त लोक पक्षामध्ये घ्यावे लागतात. ज्यांनी पक्षाला मदत करण्याची भावना व्यक्त केली, भूमिका व्यक्त केली, त्यामुळं त्यांना पक्षश्रेष्ठीने विचार विनिमय करूनच घेतलेला आहे. त्याबद्दल आता जास्त खुलासा करण्याची आवश्यकता नाही.
एकाकडे ऐका, एक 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 आपण मुसलमानाला
वायरलेस माइक नहीं है क्या?
आप मुसलमानों को
माइक माइक वायरलेस माइक.
आप मुसलमानों को बात दे रहे पहली बात तो, और उसके बाद अशोक चव्हाण मुसलमान के कांग्रेस के लोगों के पास इफ्तार पार्टी कर रहे. मी काय म्हणतो ऐका ना, एकाकडे आपण मुसलमानाला सवलती चालतात, त्यांना पद वाटप करायले, दुसरीकडे त्याच पदाधिकाऱ्यांच्या घरी अशोक चव्हाण कुटुंबामियाला ईद मिलापचा कार्यक्रम करतात. म्हणजे हा कांग्रेस बीजेपी एक आहे का नाही, तेव्हा ते मिळालेले आहेत सांगा. असे अनेक पदाधिकाऱ्यांचे नाव आहेत.
मान्य जो अभी हमारे याह्या खान ने जो प्रश्न उपस्थित किया गया विचार यह उत्तर देता हूँ कि मी ऐका है कि जो ईद मिलाप के लिए जो शोरगुल फिरने को जो भाजपा के लोग जा रहे हैं और ईद मिलाप का बोले तो कोई ये प्रोग्राम नहीं है, सियासी प्रोग्राम, तुम भी आ सकते हैं। ईद मिलाप के वास्ते सबके रास्ते दरवाजे खुले रहते हैं और ईद के मौके पे आए वाले हैं और जिस तरह से लोग घूम रहे हैं, व्यक्ति तौर पे हर व्यक्ति अपने घर पे जा सकता है और ईद की मुबारकबाद दे सकता है और जिस तरह से लोग घूम रहे हैं, घूम रहे हैं। congress भाजपा की नहीं, अशोक चव्हाण की भी बी टीम नहीं है। congress स्वतः जो मजबूत है, congress एक पार्टी विचारधारा लेके चलती है, हर समाज को लेके चलती है। वो समाज को लेके चलने का काम हमारे मल्लिकार्जुन खड़गे और हमारे जो प्रदेश अध्यक्ष ने जो यशपाल भिंगे को भी लिए गए और अभी हम अल्ताफ सानी congress के हमारे ज्येष्ठ नेते, उनको भी congress में प्रवेश किया जा रहा है। नहीं, अशोक चव्हाण के खुद व्यक्ति होंगे उनके मोहब्बत तो वहां गए वाले। ईद का मौका खुशी का रहता है, हर व्यक्ति आ सकता है, हर व्यक्ति के दरवाजे खुले रह सकते हैं।
थोडं शांततेनं, थोडं आपण सगळेच लोकशाहीवादी लोक आहोत, एकमेकांचं म्हणणं शांततेनं आपण ऐकून घेऊ. दोनच मिनिट, दोनच मिनिट वैजाळे साहेब, दोनच मिनिट थांबा ना, मी बोलतो ना, दोनच मिनिट, दोनच मिनिट. आता आमचे मित्र विजय भाऊ निलंगेकर यांनी एक प्रश्न विचारला आणि ज्या समाजानं माझ्यावर प्रेम केलं त्या समाजाला माझ्यावर राग व्यक्त करण्याचा पण अधिकार आहे असं मी मानतो. सर्वसामान्य बौद्ध समाजानं ज्या पद्धतीनं त्या इलेक्शनमध्ये इनिशिएटिव्ह घेतलं भोकाळे साहेब, खरं तर मी माझ्या कातड्याचा जोडा करून जरी घातला तरी ते हे होणार नाही, हे मी आजही म्हणतो. आणि माझ्या राजकारणाचं मूळ उद्देश तर मी आंबेडकरवादी आहे. मुळात लोकशाहीचं सामाजिकीकरण या विषयावर आम्ही एकत्रित झालो होतो, निलंगेकरांना माहिती आहे. कारण इथे सगळे घराणेशाहीची मक्तेदारी आहे आणि आज घराणेशाहीवाले सगळे लोक कानशीला ईडीची बंदूक लावून भाजपात गेलेले आहेत. त्यामुळं आता ही लढाई जी आहे ती लढाई अभावग्रस्त ज्या राजकीय जाती आहे त्यांची लढाई आहे असं माझं मत आहे. त्यामध्ये मुसलमान आहे, धनगर आहे, माळी आहे, साळी आहे, कुणबी आहे, गरीब मराठा देखील आहे. आणि या सगळ्यांची मोड बांधल्याशिवाय आपल्याला या प्रतिगामी विचारधारेशी लढता येणार नाही. कारण मी माझा स्वार्थ जर साधायचा प्रयत्न केला असता तर त्याच कालखंडामध्ये मी भाजपमध्ये गेलो असतो, खोक्या खोक्याच्या नादी लागलो असतो. परंतु माझी ही भूमिका आपण लक्षात घेण्याची गरज आहे की खोक्याच्या मागे न लागता, या बीजेपीच्या मागे न लागता आम्ही शांत बसलो आणि पर्यायी शोधण्याचा प्रयत्न केला.
खासदार खोक्याच्या मागे नाही लागले, पण खासदारकीच्या मागे लागले ना शरद पवार.
नाही नाही नाही, ऐका, निलंगेकर साहेब, त्यांनी मला स्वतःहून बोलून घेऊन, बरं का, त्यांनी साहित्यिक कोट्यामधून, मी लेखक आहे, साहित्यिक कोट्यामधून त्यांनी मला विनंती केली आणि मी
ठीक आहे सर, आता तुम्हाला विचारतो, तुम्हाला निश्चित माहित आहे डॉक्टर बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षात जो व्यक्ती मोठा होईल त्याला फोडण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे. आणि म्हणून शरद पवार आणि बाळासाहेब आंबेडकर संबंध आहे, म्हणून काँग्रेसमध्ये सुद्धा युती होऊ येत नाही. हे प्रकरण सगळ्यांनाच माहित आहे. मग जेव्हा पहिला आमदार झाला होता भीमराव केराम, त्याला फोडण्याचं काम शरद पवारांनीच केलं. आणि नंतर तुम्ही उदाहरण दिले सगळे, हे शरद पवार काँग्रेसने कधी असं केलं नाही की फोडाफोडीचं राजकारण बाळासाहेबांसोबत. आता हे तुम्हाला सगळं ज्ञात असतानाही तुम्ही शरद पवारांना मदत केली किंवा त्यांच्या जवळ गेलात आणि आता म्हणतात मी खोक्यासाठी गेलो नाही. हो, आमदार होतात ते खोके मिळवण्याचं आहे ना
शेवटी राजकारणाचं उद्दिष्ट सत्ता असतं, परंतु ती सत्ता घेण्याचा मार्ग हा कम्युनल आहे का तो पुरोगामी मार्ग आहे हा आपण बघितला पाहिजे. नंबर 1, मी तुम्हाला तेही सांगितलं की विधानसभेमध्ये युती करण्याचा आग्रह या सगळ्या कार्यकर्त्याचा होता, विजयराव गोरेपासून ते माझ्यापर्यंत सगळे जे आज तुम्हाला दिसत नाहीत 19 मध्ये होते. आणि तशी जर यादी काढली तर अगदी तुम्ही बघता की आजच्या सभापती ज्या गोरे आहेत, हा नीलम गोरे पासून ते मखराम पवारेपर्यंत ही यादी मोठी आहे.
बाळासाहेब आंबेडकरांनी जेव्हा बाहेर पक्ष काढला की नाही तेव्हापासून इतिहास माहिती आहे, कारण मी तेव्हापासून साक्षीदार आहे.
हो, मला माहिती आहे ना,
आणि तुम्ही त्यावेळेस लहान होते. बाळासाहेब
आजही मी लहानच आहे. बाळासाहेबांचे माझे कौटुंबिक संबंध आज आहे. आणि तुम्हाला हे पण सांगतो की शेवटी
तुमच्या प्रवेशाने congress पक्षाला फायदा होईल की नुकसान होईल एवढं सांगा.
100% फायदा होईल. त्याचं कारण असं आहे, एक भूमिका घेऊन विद्यार्थी चळवळीपासून काम करणारा मी कार्यकर्ता आहे. माझ्या भूमिकेमध्ये मी बदल केलेला नाही कधीही. फक्त काँग्रेसचं चरित्र पालट व्हावं अशी आमच्या सारख्या पुरोगामी कार्यकर्त्यांची भावना होती, इच्छा होती. आलं लक्षात? आणि त्यामुळं सगळीच मंडळी आता इथे मागे लक्ष्मणराव देवले आहेत, आमचे कोतावर सावकार आहेत, ही सगळीच मंडळी एकूण जिल्ह्यातलीच मागे लागली होती. त्याचं कारण असं आहे की जिल्ह्यामध्ये निश्चितपणानं फरक पडणार आहे. आपण पोटनिवडणुकीमध्ये सुद्धा पाहिलं, पंढरपूरच्या पोटनिवडणुकीमध्ये या महायुतीचा उमेदवार आला, पण या पोटनिवडणुकीमध्ये आम्हाला राष्ट्रवादीकडून, कारण मी त्यावेळेला स्टार प्रचारक म्हणून होतो, त्यावेळेला काय फरक पडला हे सगळं तुम्ही जाणता. त्यावेळेला आम्ही जेव्हा शेवटी भूमिका घेणारे भूमिका मांडणारे कार्यकर्ते.
सर, खुलासा बदलला. एक प्रश्न असा आहे की स्थानिकच्या
सर
कोणत्याही पदाधिकाऱ्याला सोबत न घेता नागपूरमध्ये आपण परस्पर प्रवेश घेतला, याची इथं कुणालाही कल्पना नव्हती. काकांनी आता त्याची कबुली दिली. तुमचा विश्वास नव्हता का स्थानिकवर?
नाही नाही, गैरसमज करू नका, कारण हे सगळे प्रयत्न वसंतराव चव्हाणांनी, पेटोगरेकर साहेबांनी, अण्णांनी, सगळ्या आमदारांनी केले.
कसं आहे, आपण बघतो प्रवेश घेताना स्थानिकचा कोणतरी पदाधिकारी असतो सोबत, तुम्ही कुणीच नव्हतात.
असं होत नसतं दादा, असं नाही. हे सगळे
आणि काका आता म्हणाले की तिथून फोन आला, घ्यायचं का पक्षामध्ये म्हणून.
काका खरं बोलतात. काका काका खरं बोलतात.
काका खरं बोलले,
काकाला बोला. काका खरं बोलतात.
असा विषय नाही.
काका खरं बोलतात.
तुमचा जो प्रश्न आहे, तुमचा जो प्रश्न आहे असं नाहीये. एक महिन्यापूर्वी ज्यावेळेस उमेदवारी नोंदणी चालली होती त्यावेळेस सुद्धा त्यांची भेट पटोले साहेबांशी थोरात साहेब झाली होती, भेट झाली होती का? असं नाहीये. मी त्यांना विनंती केली त्यांच्या घरी जाऊन आधीच बोललो तुम्हाला, त्यांनी मला विनंती केली का तू बातमी जाऊ नका सुरुवातीला. मी म्हणलं मी जाणार नाही. हे आज अचानक आले ते ती प्रक्रिया आधीच होती. आमच्या लोकांची पण विनंती होती, एक चांगला नेता, चांगला अतिशय सुशिक्षित आमच्याकडे आला पाहिजे. आमच्या नेत्याची भावना होती. आम्हाला त्या घ्यायच्या का नाही विचारलं, ते बरोबर आहे. बरं का?
काका, दलित समाजाचा भिंगेंना तुम्ही काँग्रेसमध्ये घेऊ, दलित समाजाचा रोष घेणार नाही का तुम्ही?
दलित समाज माझी मत आहे, आजही माझं मत आहे, दलित समाज वंचित समाज कमी आहे. आज आमची ओळख समाज शेवटी दलित समाज आहे. आम्ही अनेक दलित समाजाच्या घरी गेलो, आजही दलित समाज वसंतराव साहेबांच्या पाठीशी आहे. आम्ही गेलो.
आपल्या पक्षप्रवेशाच्या वेळेस आणखी आपल्या किती कार्यकर्त्यांचा आपल्या सोबत या पक्षात पक्षप्रवेश होतो, किती कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत आज पक्षप्रवेशाला?
हॅलो,
आणि प्रश्न दुसरा, आपण राष्ट्रवादी होता, बीआरएस मध्ये होता, राष्ट्रवादी साहित्य कोट्यातून जरी आपली निवड झाली असेल तरी आतापर्यंत निवड झाली त्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी आंदोलनात भूमिका घेतली. आपला राष्ट्रवादीमध्ये महाविकास आघाडीच्या जिल्ह्यात झालेल्या किती आंदोलनात सहभाग होता आणि आपल्या सोबत किती कार्यकर्ते?
एक मिनिट, पण सगळ्यांना विनंती आहे, कृपया शांततेने एक नाही 10 प्रश्न विचारा, पण हे एका एकाने विचारा, एका एकाने विचारण्यामध्ये तुम्ही काय बोलायला आम्हाला ऐकू येत नाही, आम्ही काय बोलायला तुम्हाला ऐकू येत नाही.
हॅलो, आमचे ज्येष्ठ पत्रकार अल्ताफ सानी साहेब, सोशल वर्कर इथे उपस्थित आहे आणि महानगर काँग्रेसमध्ये ते प्रवेश करत आहेत. अब्दुल सत्तार साहेब महानगर अध्यक्ष यांना विनंती करतो की अल्ताफ साहेब एक मिनिट, पक्षप्रवेश आहे. आणि सर्व पत्रकार बंधूंना विनंती आहे की नाश्त्याच्या व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपण या.